नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची बटेंगे तो कटेंगे ही घोषणा सध्या देशभरामध्ये प्रचंड गाजताना दिसते आहे. भल्या भल्यांनी या घोषणेचा धसका घेतलेला आहे आणि याच्यामध्ये फक्त राजकीय नेते नाही आहेत, मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे राजकीय मोहरेसुद्धा या घोषणेला विरोध करताना दिसत आहेत. या मंडळींनी या घोषणेच्या विरोधात आघाडी उघडली आहे अशा प्रकारचं चित्र दिसतंय. परंतु आश्चर्य म्हणजे ज्या मनोज जरांगे यांच्या विखारी प्रचारामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा बीडमध्ये पराभव झाला होता, त्या पंकजा मुंडे यांनी सुद्धा या घोषणेच्या विरोधात पवित्रा घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घोषणांना स्थान नाही आहे असं विधान पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. पंकजा मुंडे यांना भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांचा मजबूत राजकीय वारसा लाभला, तरीसुद्धा राजकारणामध्ये गेली अनेक वर्ष त्यांची जबरदस्त फरफट होते आहे आणि ती फरफट का होते आहे याचं उत्तर पंकजा मुंडे यांच्या या प्रतिक्रियेने दिलेलं आहे. हिंदू जेव्हा जाती जातीमध्ये विभाजित होतो तेव्हा भाजपचा पराभव होतो, हे खूप मोठं राजकीय सत्य आहे. एक गठ्ठा मुस्लिम मतांना विभाजित झालेल्या हिंदू समाजातील काही जातींचा तडका दिला की काँग्रेसच्या यशाचं रसायन तयार होतं. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीत हेच घडलं होतं. पंकजा मुंडे यांना विभाजित झालेल्या हिंदू मतांचा फटका बसला, लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला. महाराष्ट्रातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काँग्रेसच्या इकोसिस्टीमने महाराष्ट्रामध्ये हे विखारी जातवादी वातावरण निर्माण केलं होतं. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे हा फक्त हिंदू समाजासाठी इशारा नव्हता, तो या जातीय विषयावर उतारासुद्धा होता. आणि जरांगेंच्या हे लक्षात आलं की हा उतारा जर लागू पडला तर आपलं जातवादी दुकान बंद पडेल आणि त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी या विधानाच्या विरोधात भूमिका घेतली. जरांगे बेरकी आहेत, त्यांना त्यांचं हित कळतं आणि अहितसुद्धा कळतं. दुर्दैवाने ते पंकजा मुंडे यांना कळत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी या विधानाच्या विरोधात भूमिका घेतली आणि कुऱ्हाडीवर पाय मारून घेण्याची आपली सवय पुन्हा एकदा सिद्ध केली. जे लोक हिंदू खतरे में असं विधान करतायत तेच लोक महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाला विरोध करत होते. बटेंगे तो कटेंगेचा शॉक लागलेल्या मनोज जरांगे पाटील यांचं हे विधान त्यांच्या ब्रिगेडी मानसिकतेला अनुसरून आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षणापासून वंचित कोणी ठेवलं तर ते शरद पवार यांनी ठेवलं. म्हणजे मनोज जरांगे पाटील ज्यांची सुपारी वाजवतात त्या शरद पवारांनी मराठ्यांना कधीही आरक्षण दिलं नाही आणि आरक्षण दिलं कोणी तर ते देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. परंतु हे सत्य सांगणं हे जरांगेंच्या पथ्यावर पडणारं नाही आहे, कारण त्यांची निष्ठा तुतारीशी आहे आणि तुतारीला बाधा येईल असं कोणतंही विधान मनोज जरांगे पाटील करत नाहीत, म्हणून ते देवेंद्र फडणवीसांचा विरोध करत असतात. जरांगेंचं प्रत्येक विधान आणि त्यांचं पडणारं प्रत्येक पाऊल त्यांची तुतारी निष्ठा सिद्ध करते. मराठा आंदोलनाच्या दरम्यान असे अनेक तरुण आहेत की ज्यांनी जरांगेंची साथ दिली, जरांगेंच्या खांद्याला खांदा लावून ते उभे राहिले. हे तरुण या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढवणार होते, परंतु पवार निष्ठेला बाधा येईल, पवारांच्या पक्षाला बाधा येईल म्हणून जरांगेंनी त्यांच्यावर दबाव टाकला आणि अशा उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला भाग पाडलं. अलीकडेच ऑल इंडिया उलेमा काउन्सिल आणि मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने मविआच्या नेत्यांसमोर अनेक मागण्या केल्या होत्या, ज्या मविआच्या नेत्यांनी, ज्याच्यामध्ये शरद पवारांचा सुद्धा समावेश आहे, मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या तमाम मागण्या दोरीवर जसे कपडे वाळत घालतात ना तसे वाळत घातल्या, परंतु या उलेमा काउन्सिल आणि पर्सनल लॉ बोर्डाच्या मागण्यांच्या समोर मात्र त्यांनी मान तुकवली. या मागण्यांचा आम्ही सकारात्मक विचार करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं. म्हणजे जे आश्वासन मनोज जरांगेंना मिळालं नाही ते सज्जाद नोमानी यांना मात्र मिळालं. त्यामुळे मराठा समाजाच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की मनोज जरांगे पाटील तेच करतात जे पवारांच्या पथ्यावर पडणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या पवारांनी आणि मवियांनी नाकारल्या तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील शिव्या कोणाला घालतात तर ते देवेंद्र फडणवीसांना. आता त्यांना बटेंगे तो कटेंगे या घोषणेचा सुद्धा अशा अटी त्रास होतोय, कारण ही घोषणा पवारांच्या राजकारणाच्या मुळाशी येणारी आहे. मुस्लिमांचे मौलवी, त्यांचे उलेमा आणि त्यांच्या संघटना मविआच्या नेत्यांच्या समोर मागणीपत्र सादर करतात आणि या मागण्यांच्या समोर मविआचे नेते मान डोलवतात. आणि त्या पार्श्वभूमीवर जेव्हा बटेंगे तो कटेंगेचा विचार हिंदू समाजातल्या तमाम जाती करतात तेव्हा त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे मनोज जरांगे यांच्यासारख्या सामाजिक नेत्यांना ठाऊक आहे. या घोषणेचा जर प्रभाव टिकला तर या घोषणेच्या लाटेमध्ये हिंदू जातवादाचा विखार वाहून जाणार, या घोषणेच्या लाटेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसीचं राजकारण वाहून जाणार आणि मराठ्यांना मुस्लिम मौलवींच्या समोर वाकवण्याची मनोज जरांगे यांची इच्छा आकांक्षासुद्धा वाहून जाणार, हे मनोज जरांगेंना ठाऊक आहे आणि म्हणून ते बटेंगे तो कटेंगेचा विरोध करतात. परंतु पंकजा मुंडेंचं काय, त्यांचा या घोषणेला कशाला विरोध आहे? बटेंगे तो कटेंगे हे फक्त योगी आदित्यनाथ यांचं एक विधान राहिलेलं नाही आहे, ती पक्षाची भूमिका बनलेली आहे आणि या भूमिकेचं समर्थन या पक्षाचा सर्वोच्च नेता असलेले नरेंद्र मोदी सुद्धा करताना दिसत आहेत. योगींचीच भूमिका त्यांनी थोड्या वेगळ्या शब्दात मांडलेली आहे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. एका बाजूला योगी आणि मोदी यांच्यासारखे दिग्गज नेते ही भूमिका मांडत असताना पंकजा मुंडे यांनी वेगळीच वैचारिक ताण छेडलेली दिसते. योगी आणि मी एकाच पक्षात असलो तरी त्यांच्या भूमिकेला माझं समर्थन नाही आहे, आपण विकासाच्या मुद्द्यावर काम केलं पाहिजे. बटेंगे तो कटेंगेसारख्या घोषणांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थान नाही आहे, ही पंकजा मुंडे यांनी योगी यांच्या विधानावर दिलेली प्रतिक्रिया आहे. एखादा असा व्यक्ती की ज्याचा महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंध नाही आहे, भारताच्या राजकारणाशी संबंध नाही आहे, त्याला जरी पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया ऐकवली तर त्याला असं वाटेल की पंकजा मुंडे या योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा मोठ्या नेत्या आहेत. अति आत्मविश्वासाने केलेलं पंकजा मुंडे यांचं हे विधान ऐकून कोणाला असंही वाटू शकेल की पंकजा मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वैचारिक भूमिका ठरवतात, निवडणुकीमध्ये कोणती भूमिका पक्षाने घ्यावी, कोणती भूमिका घेऊ नये हे ठरवण्याची जबाबदारी पंकजा मुंडे यांच्यावरच आहे. वस्तुस्थिती ही आहे की गेल्या अनेक वर्षांमध्ये पंकजा मुंडे सातत्याने निवडणुकीमध्ये पराभूत होत आहेत. 2019मध्ये त्यांनी विधानसभा लढवली, त्या पराभूत झाल्या. 2024मध्ये पक्षाने त्यांना पुन्हा एकदा बीडमधून संधी दिली लोकसभा निवडणुकीमध्ये, तिथेही त्या पराभूत झाल्या. पंकजा मुंडे विधानसभा निवडणुकीमध्ये जिंकून येतील की नाही ही बहुधा पक्षाला आशंका असावी, शंका असावी, म्हणून त्यांना आधीच विधान परिषदेवर घेतलं आणि विधान परिषदेवर पक्षाने त्यांना विजयी केलं. पंकजा मुंडे यांची ही परिस्थिती आहे, म्हणजे स्वबळावर त्यांना निवडणुका जिंकता येत नाही, पक्षाच्या बळावर ते विधान परिषदेवर गेल्या. अशा परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे यांची प्रचंड राजकीय ताकद आहे असं महाराष्ट्रामध्ये फक्त त्यांनाच वाटतं.
पंकजा मुंडे यांना हे कोणीतरी सांगण्याची गरज आहे. त्यांना सांगण्याची गरज आहे की पक्षाची भूमिका हीच तुमची भूमिका असली पाहिजे. तुम्ही जर जास्त आगाऊपणा केला तर त्याचा परिणाम तुमच्या वैयक्तिक राजकीय कारकिर्दीवर होऊ शकतो. वडील खूप मोठे होते म्हणून त्यांचा पुत्र किंवा त्यांची कन्या तेवढीच मोठी झाली म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व तेवढंच उत्तुंग झालं, असा काही नियम नाही आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तरी हा नियम नेमका उलटा पडलेला दिसतोय. वडिलांचं व्यक्तिमत्व खूप उत्तुंग आणि त्यांचा मुलगा किंवा कन्या हे अगदीच तोळामासा, अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला अनेक सापडू शकतात. अमक्या तमक्याचा मुलगा आहे किंवा अमक्या तमक्याची मुलगी आहे म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांना किंमत आहे, असे अनेक नमुने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसतात. परंतु एवढा एक गुण जर त्यांच्या व्यक्तिमत्वातून बाजूला केला, म्हणजे याची कन्या किंवा त्याचा मुलगा, तर त्यांची किंमत म्हणजे प्रचंड मोठं शून्य आहे. हे लोक असे आहेत जे स्वतःच्या कामाच्या बळावर आणि व्यक्तिमत्वाच्या बळावर साधे नगरसेवकसुद्धा होऊ शकत नाहीत. त्यामुळे वाड वडिलांच्या पुण्याईवर त्यांना जेवढं मिळतं त्यांनी ते भोगावं, राजकारणामध्ये जमेल तेवढं पुढे जावं, त्यांचं राजकारण जमेल तेवढं रेटावं, परंतु पक्षाची वैचारिक भूमिका वगैरे ठरवण्याच्या भानगडीत पडू नये. काही वाक्य इतिहास निर्माण करतात, ही वाक्य इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहून ठेवली जातात. राम जन्मभूमी आंदोलन जेव्हा खूप जोरात होतं तेव्हा संतांच्या तोंडून हे वाक्य निघालं, जो नहीं है राम का वो नहीं है काम का. आणि भारताच्या राजकारणावर पुढच्या अनेक दशकांमध्ये या वाक्याचा परिणाम जाणवला. बटेंगे तो कटेंगे हे वाक्य निश्चितपणे योगी आदित्यनाथ यांच्या मुखातून निघालेलं आहे. परंतु अनेक हिंदूंची अशी धारणा आहे की हे वाक्य नियतीने योगी आदित्यनाथ यांच्या मुखातून वदवून घेतलेलं आहे. या वाक्याचा निश्चितपणे भारताच्या राजकारणावर पुढची काही वर्ष परिणाम जाणवणार आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.